हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण एक हेल्दी असा नाश्त्याची रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी बघा 2 वाटी मेथी घेतलेली आहे बारीक चिरून अशी, अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. हे पहा, हे दोन्ही मिक्स करून घेऊया. तर त्याच्यामध्ये आहे ना, हा एक मोठा चमचा मी बेसन पीठ घेतलेला आहे. 2 वाटी बेसन मेथी घेतली आहे ना, 2च वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. हे पहा, आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे बाइंडिंगसाठी, छान असं बाइंडिंग येतं त्याने. हे गव्हाचं पीठ. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. त्याच्यात थोडीशी हळद घालायची आहे, अर्धा चमचा. थोडं जिरं घालायचं आहे, जिऱ्याने पण खूप छान अशी टेस्ट येते. 1 चमचा पांढरे तीळ घालायचे. थोडासा असा ओवा घ्यायचा हातावर अर्धा चमचा आणि तो असा क्रश करून घालायचा. हे पहा, ह्या पद्धतीने असं क्रश करून घातला ना, छान अशी टेस्ट येते आपल्या नाश्त्याला. आता हे पहा, मी आलं, लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट करून घेतलेली आहे. आलं, लसूण आणि हिरवी मिरची ते घालून घेणार आहोत. सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खूप टेस्टी लागतो आपला हा नाश्ता. त्याच्यात 1 चमचाभर तेल घालायचंय. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून मळून घ्यायचं. मग आपल्याला आता हे मी सांगितलेल्या मापानेच करा, म्हणजे व्यवस्थित एकदम परफेक्ट अशी आपले नाश्ता रेसिपी तयार होते.
आपण चपातीला जसं मळतो ना त्याच पद्धतीने मळून घेणार आहोत. ज्वारीचं पीठ आणि मेथीमुळे आपला हा एकदम पौष्टिक असा नाश्ता तयार होतो. तर हे पहा, आपण गोळा करून घेतलेला आहे, पीठ मळून घेतलेलं आहे याचं. आता हे 5-1 मिनिट आपण जरा असंच ठेवूया आणि नंतर लाटून घेऊ. तर हे पहा, 5-6 मिनिट आपण असंच ठेवलेलं होतं पीठ. त्याला थोडं तेल तूप लावून, हे तूप लावलेलं आहे मी. तुपाने छान असं मस्त टेस्ट येते आपल्या पराठ्यांना. मेथी पराठा ज्वारीच्या पिठापासूनचा एकदम हेल्दी असा हा नाश्ता तयार होतो. आता मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपण ह्याला लाटून घेऊया. हे पहा, थोडंसं पीठ लावून आपण लाटून घेऊया. आता हे ज्वारीचं पीठ असल्यामुळे थोडंसं हे होतं, त्याला लवचिकता नसते ना. आणि खूप पातळ नाही लाटायचं आपल्याला हे. हे पण छान असं लाटून झालेलं आहे. तर आपण असं एखादं भांडं घेऊन वेगळ्या आकाराने कट करून घेऊया. तर हे पहा, ह्या पद्धतीने असं कट करून घ्यायचं. हे बघा, गोलाकार झालेला आहे, म्हणजे सर्व पराठे एकाच साईजचे होतील. आता तवा गरम झालेला आहे. तर हे पहा, थोडंसं तेल लावून घेऊया असं. असं आपला पराठा टाकून घेऊया. मस्त असं खमंग भाजून घेऊया आता. हे पहा, आता त्याला छान असं आपण तूप लावून घेऊया. तुपाने छान लागतात, तुम्ही तेल पण लावू शकता.
एकदम हेल्दी पौष्टिक खमंग अशी आपली ही रेसिपी आहे आणि पोटभरीची पण आहे. तुम्ही नाश्त्याला करू शकता, डिनरला करू शकता, आपल्या लोणच्याबरोबर म्हणा, दह्याबरोबर तुम्ही हे नाश्ता करू शकता. खूप पातळ पण नाही करायचं चपाती आणि जराशी जाड ठेवायचं असं. बेसन पिठामुळे पण छान असा खमंग अशी टेस्ट लागते याची. बघा आपला हा पराठा भाजून झालेला आहे मस्त असा. आता बघा दुसरा पण रेडी आहे. हे पहा, आता सर्व पराठे मी असेच बनवून घेते. तर हे पहा दुसरा पण झालेला आहे. तुम्हाला जर ही पराठ्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे रोजचे नवनवीन व्हिडिओ, रेसिपीचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील तुम्हाला. हे बघा आपले ज्वारीचे मेथीचे पराठे छान पौष्टिक हेल्दी असे तयार झालेले आहे. तेवढ्या पिठामध्ये 7 पराठे झालेले आहेत. त्याच्याबरोबर ही छान अशी लसणाची चटणी किंवा तुम्ही दह्याबरोबर पण खाऊ शकता किंवा लोणच्याबरोबर पण खाऊ शकता. एकदम हेल्दी असा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे.